तुम्हाला सौदा दाखवतो मी. टोटल अठ्ठेचाळीस नगाचा सौदा केलेला आहे आपण आज. जसं तुम्हाला बोललो मी, कस्टमर कमी बोलवलो होतो आपण. नवनाथ भाऊ मागच्या वेळेस आले होते. नवनाथ भाऊ नमस्कार, कसं काय वाटलं भाऊ व्यवहार वगैरे काही व्यवस्थित आहे?
नमस्कार. एकदम व्यवस्थित. हो,
जी तुम्हाला क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी भेटली का?
क्वालिटी भेटली ना, आरामात भेटली.
आरामात भेटली ना?
काय काहीच नाही, काहीच नाही, सगळे निवडून भेटले.
काय धाव पडणे ना? हो चालतंय. मित्रांनो एकदम आरामात त्यांना क्वालिटी दिलेली आहे. पण याच्यानंतर मी कस्टमर बोलवून घेईल बरं, <laughs> जास्त कस्टमर बोलवून घेईल मी.
हो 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 शंभर टक्के.
मित्रांनो विषय कसा होता, आपण आता मोजकेच कस्टमर बोलवले होते की जेणेकरून दरात आणि होऊ नये, कस्टमरांना मनमोकळा माल मिळावा म्हणून. नवनाथ भाऊ यांनी पैसे आपल्याला टोकन अगोदर टाकून ठेवले होते. मागच्या गुरुवारी झाले होते ते आपले सगळे सौदे त्यांनी पाहिले होते. नवनाथ भाऊ टोकन केव्हा टाकलं तुम्ही मला?
आठ दिवसापूर्वी टाकला होता, पाच हजार रुपये ॲडव्हान्स दिला होता.
इथं येऊन देऊन गेलते ना? पाच हजार रुपये दिला होता ॲडव्हान्स. बरं माल भेटला, काही नाराजगी नाही?
माल भेटला, काही नाही, काही नाही.
हो चालतंय. तर बघा मित्रांनो कसं झाला सौदा ते सांगा पहिले.
सहा हजार रुपये पट्टीप्रमाणे झाला,
सहा हजार पट्टीप्रमाणे. टोटल किती काढले नग?
अठ्ठेचाळीस नागे
अठ्ठेचाळीस नग. मित्रांनो टोटल अठ्ठेचाळीस नग आहेत, तुम्ही बघू शकतात. सहा हजार प्रमाणे झालेले. आता हे अठ्ठेचाळीस आहेत म्हणून हे बघा तुम्ही बघू शकतात. आता गाडी आपलीच करून दिली का हरियाण?
गाडी.
बडू जागी अरे घ्या, चालेल ठीक आहे. गाडी येते दुसरी, छोटा ते मागवलेला आहे. हे बघा गाडी इथून करून दिलेली. मित्रांनो आता हा एक सौदा आहे, आपण फक्त टोकनवाल्यांना बोलवलं होतं, त्याच्यामध्ये हे दुसरे टोकन आले होते, दोन टोकन आले होते, बाकी सगळे म्हणजे पहिले आपण प्राधान्य टोकनवाल्यांना दिलं होतं, त्यांच्यासमोर आपण गाडी उतरवली. हे काही हे त्याच्यात काही बारीक बच्चे आहेत. टोटल किती बच्चे काय अडतीस का? बरं काय भावाने घेतले बच्चे? आता मोठे बच्चे काय भावाने घेतले?
मोठे बच्चे सहा हजार आठशे घेतले, चार हजार पाचशे.
सहा हजार. आणि लहान काय भावाने घेतले? चार हजार पाचशेने. मित्रांनो मोठे सहा हजार आठशेने बोकड झालेले आहेत. हे बघा. आणि त्याच्यानंतर ते तिकडे मध्ये एक साडेचाराचे बारीक बच्चे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा. तुमचं गाव कुठलं? श्रीगोंदा. तुम्ही मला किती टोकन टाकलं होतं? पाच हजार रुपये. आपला अगोदर सौदा मुळल्यासारखा झाला होता. तुमचं टोकन तुम्हाला वापस केलं होतं की प्रामाणिकपणे? हो. मित्रांनो यांचा सौदा थोडा चालू होतं, म्हणजे सौद्यामध्ये सौदा आहे, किचकिच चालू असतो सौद्यामध्ये, घेणारे पण करावे देणाऱ्याने पण करावं, तो विषय वेगळा आहे. तर त्यांचा सौदा मुळल्यासारखा झाला होता, ते गाडीवर चालते गाडीमध्ये, तर आपण त्यांचं जे टोकन होतं घेतलेलं पाच हजार रुपये आपण त्यांना वापस केलं होतं की आपला सौदा जुळणार नाही असं. पण परत पुढे गेले त्यांना परत आपण मागे बोलवून घेतलं फोन लावून, कारण की मित्रांनो कसं लांबून कस्टमर येतात, त्या हिशोबाने आपण त्यांना बोलवून घेतलं. तर आता दिले त्यांना आपण हे सहा हजार आठशे प्रमाणे. बोकड क्वालिटीचे चालले, तुम्ही बघू शकतात. इकडे बघा, हे बघा. आता ही गाडी पण त्यांना आपण इथं लावून दिलेली आहे. पण मित्रांनो मी काय केलं होतं माहिती का, आज कस्टमर खूप कमी बोलवलं होतं, त्याच्यावरनं एक थोडं मला पण सीख बघायला भेटली, ती म्हणजे असं की कस्टमर जर असं राहिलं ना तर गिऱ्हाईक पण खूप फास्ट पडतं. आपण कस्टमर कमी आणलं का गिऱ्हाईक पण असं वाटतं की आपल्याशिवाय पर्याय नाही असं. पण मी मीच कस्टमर कमी बोलवलं होतं आज.
तर ठीक आहे, गिराईक खुश आहे, बाकी जाऊ द्या तिकडं, पण नेक्स्ट टाइमला कस्टमर जास्त बोलवण्याचा प्रयत्नच करेल. सहा पाठी आणि बाकी बोकड आहेत. मग टोटल अडतीसचं माप आहे. हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला दाखवतोय, हे साडेसहा आपलं सहा आठशे प्रमाणे आहे. हे बघा, जे दोन टोकन आलं होतं त्याच्यापैकी या दादांना क्वालिटी चांगली भेटली आहे. ते दादांनी थोडी याच्यापेक्षा हलकी क्वालिटी काढली होती. हे बघा, फुल अजमेरामध्ये चॉकलेटी कलर, तो तिकडचा लाल अजमेरामध्ये. हा बघा शिरोही गुजरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा गुजरीमध्ये क्वालिटी बघा याची पाठची. हे बघा गुजरीमध्ये परत तुम्हाला बघायला भेटेल. बघा गुजरी, हा बघा सिरोही, हा पण गुजरीमध्ये थोडा अजमेरीमध्ये, हा गुजरीमध्ये, हा बघा गुजरीमध्येच कलर आहे. हा शिरोहीमध्ये बघा क्वालिटीचे बच्चे सगळे काढलेले एकदम बघू शकता. आता शिक्का एक सारखा डायरेक्ट एका घरचे दिसत आहे ते. हा बघा अजमेरीमध्ये चौदा बच्चे मोठे आहेत. बाकी त्याच्यात पण मोठे का? हा त्याच्यात मोठे ना बाकी टोटल मोठे चौदा झाले, बाकी त्याच्यात मोठे. या गाडीमध्ये आपण बच्चे आणतो. मित्रांनो आता किती बच्चे काढले? नऊ बच्चे काढलेत. कुठलं गाव तुमचं? जुवार्डी. काय भावान घेतले?
चोपन्न.
चोपनशे प्रमाणे. मित्रांनो चोपनशे प्रमाणे झाले बच्चे. हे बघा याच्यात असं बारीक पण आहे, असं मोठं पण आहे, सरसकट पट्टी बसते. आणि हा एक हा एक बारीक पण आहे, हा एक बारीक पण आहे. हे बघा दादा, व्यवस्थित झाला सौदा? हो, काय ताणाताणी वगैरे काय विषय नाही, चालतं ठीक. चोपनशे प्रमाण झालेलं आहे. जुवाडी चाललंय जवळचे खेड्यावरचे. मित्रांनो आता हे सगळ्या पाठी घेतल्या त्यांनी, म्हणजे अगोदर तिकडे बोकड घेतले, बोकड ते चोपनशे प्रमाण त्यांनी घेतले. बघा तिकडे ते बोकड आहेत. हा आता त्यांना परत शेवट शेवटी हा एकदम पूर्ण सूर माल इकडे सगळं शेवट शेवटी. तर तुम्ही ईशाला गाडीमधनं माल काढचा वरचा आपण वरचा माल दिलेला आहे तो सौदा पण तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. आता ह्या याच्यात पाठी आहे, मस्त पाठी, भारी पाठी, मोठ्या मोठ्या पाठी, काही लहान पाठी पण आहेत. तर या दिल्या आपण त्यांना पाच हजार प्रमाणे. दादा केवढ्या घेतल्या? पाच हजार प्रमाणे घेतल्या. पाठी आवडले का भाऊ? हो. किती घालला पाठी? सोळा झाल्या का? दोन बोकड आहेत त्याच्यात, चौदा पाठी आहेत. बरोबर, पाच हजार प्रमाण झालंय. हे बघा आता बघा मागे खाली उरलेला माल आहे. मित्रांनो बघा हे बच्चे दिलेले आहेत. टोटल बारा बच्चे आहेत नाही, साडेचार हजार प्रमाणे बारा बच्चे दिलेले आहेत. दुधाचे बच्चे बारीक, आठ किलोपासून तर अकरा किलोपर्यंत वजन राहील जास्तीत जास्त साडेचारच्या बच्च्यांचं. कुठलं गाव?
शिरसगाव नेवासा.
नेवासा शिरसगाव. ते मागच्या वेळेस जे पोलीस घेऊन गेले त्यांनी तुम्हाला पाठवलं ना?
त्यांनीच पाठवलं.
मित्रांनो मागच्या वेळेस नेवासाचे जे पोलीस आले दादा, त्यांनी त्यांना पाठवले शिंदे पोलीस. तरी बच्चे आवडले दादा? हो, दाम वगैरे व्यवस्थित आहे. हो चालेल.
चार दिले दहा चार.
हो कसे घेतले?
साडेचार प्रमाणे.
हो चालतं ठीक आहे. साडेचार झाले मित्रांनो.
गाड़ी में का डाला वाला है.
तीन तीन टाकल्यानंतर मोजा, टाकल्यानंतर मोजा. चार. मित्रांनो फक्त बोकडचा सौदा आहे. पाट निघालो आपली, अंदा फुटका निघाला, लंगडा निघाला आपला. सौदा नंतर असा विषय असतो. सहा हजार सहा हजार प्रमाणे दिलेले आहेत. अठ्ठेचाळीस बोकड आहेत. नवनाथ भाऊ बोलतो ना, घाई नका करा म्हटलं, आरामात घ्या, माल भेटेल तुम्हाला.
नाही
मागच्या वेळेस लय घाई करत नवनाथ भाऊ. ये बघ,
गिरेवर त्याला.
हे बघा, हे बघा बच्चे. आता हे खाऊन पिऊन गेल्यावर तुम्ही आज बच्चा बाहेर दिसत.
नाही ना, आता ते ट्रॅव्हल करून आले हजार किलोमीटर.
हां तेच ना, घरी गेल्या गेल्या आज आराम करू द्या, आज खाऊ द्या. त्यांना धान्य वगैरे काही गाव घालू नका, खुराक नका द्या, फक्त फक्त पाला वगैरे द्या.
नाही, खुराक नको अजून. पाला घास
आणि सकाळी उपाशी पोटी त्यांना जंताचं औषध द्या.
सकाळी त्याला इंजेक्शन इंजेक्शन काय होतं का?
हां, आठ एक दिवस त्यांना खुराक देऊ नका. मग दुसऱ्या दिवशी वॅक्सिनेशन करून घ्या पी पी आरचं.
बरं, इथंच तुम्हाला फोन करतो त्याविषयी.
पहिले सकाळी मला फोन करा. मित्रांनो आता आज तुम्ही माल घेऊन जाताय, पंधरा दिवस याला काहीच खुराक देऊ नका. त्याच्यानंतर सकाळी सकाळी उपाशी पोटी त्याचं जंताचं औषध देऊन द्या, डिवॉर्मिंग करून घ्या. मग तीन वाजेपर्यंत काहीच खायला द्यायचं नाही. मग दुसऱ्या दिवसापासून लिव्हर टॉनिक ब्रोटांचं चालू करून द्या. हे बघा टोटल अठ्ठेचाळीस नग मोजून मोजून टाकतोय तो. उसका पॅरेंडर झाला. सगळे त्यांना बोकड चेक करून टाकलं जात आहे. त्यांच्या हाताने सगळे बोकड बांधले. या गाडीमध्ये आपले दीडशे बच्चे आले होते आणि एका ट्रकमध्ये वेगळे बच्चे होते. टोटल एकशे सत्तर एकशे ऐंशी बच्चे होते आज.
क्या कर रहा था वो? दस बीस रहते ना साइड में भी नहीं बोलता ऐसा. मैंने बोला चलो इतना दूर से आया बंदा, पिछले हफ्ते भी आके गया था. अरे क्रॉस करून टाकून देतो आपण. गाडीला गाडी लावली.
रुको, उसको गिनती लेंगा.
गिनतीला गिनतीला बघ मोजून घे. हे बघा सोळा सतरा बघा मस्त मोठे बच्चे अठरा एकोणावीस. बघा बच्चांची क्वालिटी बघा. बच्चेला एक नंबर घेऊन चालले दादा. हे बघा हे बारीक बच्चेमध्ये साडेचारमध्ये जे बारीक दिसतं का साडेचारमध्ये साडेचारची रेंज आहे बारीक. हे बघा साडेचारची रेंज आहे बारीक. तर मित्रांनो यांनी पण म्हणजे भरपूर बच्चे काढले अडतीस म्हणून आपण यांना हा दाम दिलेला आहे. आता जर वर कोणी पाच दहा काढले असते ना त्यांना हे बहात्तर त्र्याहत्तर असं मोठा दामचे ते. हे बघा क्वालिटी पूर्ण जातीचे बच्चे, क्रॉस माल नाही डायरेक्ट जातीचे. हे बघा तीनशे किलोमीटर का भैया? तीनशे किलोमीटर चाललं बच्चे. हो ते वापस गेला, ते वापस गेला त्याला. हे बघा टोटल बच्चे टाकले जात आहे. हे साडेचारशे रेंजमध्ये बघा केवढे भारी बच्चे गेले. बच्चेला एक नंबर दिले. मोजून घ्या भाऊ किती झाले का भाऊ बरोबर? हां अडतीस ना. गाडी भाडं किती घेतलं? सात सातशे. किती किलोमीटरचं?
तीनशे होते एक वन साईड.
तीन एकोण एक साईड तीनशे. हा एक साईड तीनशे किलोमीटर मित्रांनो. साडेसात हजार भाडा. चालतं ठीक आहे. बघा मित्रांनो बच्चे भुके आहेत म्हणून त्यांना असा चारा टांगून देत आहे की जेणेकरून थोडंफार खात जातील. वो गाड़ी में नहीं टांगे थे क्या फिर? उनकी गाड़ी में?
वो यही जा रहे थे नजीक ही दूर यार.
हाँ ये दूर जा रहे नजीक ते सही आहे. हे पण आहे मित्रांनो ते जवळ होते शंभर किलोमीटरला. हे तीनशे किलोमीटर चालले. बच्चे भुके आहेत. आपल्या बच्चांची मित्रांनो फक्त माल विकणं हे महत्त्वाचं नाही आहे. हा विकतचा चारा आपण त्यांना खाऊ घालतो. तेवढासा चारा आहे बघा हिरवामध्ये. फक्त माल विकणं एवढंच नाही. आता मित्रांनो गेल्यानंतर दादा घरी गेल्यानंतर फोन करा, बच्चांचं काय असेल ते सांगून दिला.
तर मित्रांनो, गाडी ही केव्हापासून आलेली, पण आपण कस्टमरांसमोरच गाडी उतरवतो. आणि स्पेशली तुम्हाला सांगतो मी, कस्टमर आज मी जे टोकनवाले त्यांनाच मा- बोलवलेले. बघा तुम्ही, दरवेळी जास्त गर्दी होते, असे तीन जण फक्त याचे टोकनवाले, पण तिघी पण असे तीस तीस चाळीस चाळीस नग घेणारे ब- आहेत. बघा, तर ही बघा, एक दोन आणि तीन, तीन गाड्या बघा इकडं. तुमच्या लक्षात येईल, एम एच बारा ही गाडी, एम एच बारा. त्याच्यानंतर ती एक एम एच सोळा आहे. हे बघा, ही एम एच सोळा आहे. ही श्रीगोंद्यावरून आले आणि तो भाऊ चांदवडचा आहे. एम एच त्रेचाळीसवाला भाऊ चांदवडचा आहे. तर ते दादा मागच्या वेळेस येऊन बघून गेले, ते टोकन देऊन गेले मला पाच हजार रुपये इथंच. चाळीस बच्चे त्यांना घ्यायचे. ही श्रीगोंद्याचे, यांना पण चाळीस घ्यायचे. हा, बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही आता एकदा. हे बघा बच्चांची, जे पटेल ते बांधून घ्या. जे पट हे दावणी घ्या, ज्या पट्टील त्या बांधा.
दावणी घ्या, जे पटतील ते
हा, तुमच्या याच्याने बांधा तुम्ही, तुम्हाला जे आवडले ते. टोटल गण दीडशे, एकशे सत्तर ऐंशी नगे. सचिन भाऊ, बांधायचे का नाही? हा, मग जे पट्टील ते बांधून घ्या. नंतर तुम्ही म्हणशाल उरले नाही बच्चा असून दिला. हा, एवढं याच्यात जे पट्टील ते पटापट बांधून घ्या, नंतर असं व्हायला नको.
हा बोलते मी तर जाऊ नका.
मित्रांनो, ते सचिन भाऊ हे पैलवान, अं, हे अं, रांजणगाव पुणे इथले, म्हणजे गण- अं, पुण्याचे. तर ते दादांना अगोदर आपण काठेवाडी शेड्या गेले ते चाळीसगावमध्ये आले ते, तेव्हापासून ओळख आहे.
ए वो कंबर मत दबा रहो दो तीन तो
हे बघा, गुजरीमध्ये गुजरीमध्ये बच्चा आहे, गुजरी बांधा हे. अजमेरी या इथं माकाचिनी, शिरोही, गुजरी या अशा तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, ही पाट दिसते, पाट आहे बघा. हे बघा, कोटामध्ये बच्चा पकडलं. भाऊ मागच्या वेळेस सगळे पाहून गेले ते सौदे वगैरे. त्यांना बोललोय, जे पटले तुम्हाला ते पटक्यात पटक्यात बांधा. आता हे दादांना बोललोय. हे बघा, ओरिजिनल कोटामध्ये सिक्का बघा, कलरमध्ये कोटा.
धावून घ्या, धावून घ्या, धावून घ्या.
धावण घ्या.
मला असं वाटतं ते भाऊ फक्त पाहण्यासाठी आलेलं असं दिसतंय मला. सचिन भाऊ पुणे रांजणगावले का बांधत नाही ते. असो. हा घ्या नवनाथ भाऊ, हा गुजरीचा घ्या, काळा गुजरीवाला. हा हे बघा कोटामध्ये मित्रांनो, कोटाचे स्पेशल पन्नासचं टोकन आहे माझ्यापाशी. पण विषय असा आहे, कोटाचे फक्त वीस बावीस नग आलेले आहेत आता, म्हणून बोल बोलवलो नाही आपण, कारण की कोटा खूप कमी येतो. राड. हे बघा बच्चे वगैरे. सचिन भाऊचं आपलं हे नवनाथ भाऊ आहेत, यांचे चाळीसचं टोकन आहे. इकडे यांचं पस्तीस बोकड पाच पाटी असं चाळीसचं यांचं टोकन. हे बघा दावण बांधलेली आहे. इकडे याच्यानंतर इकडे बांधलेली आहे. असं धरून तुला फक्त दोन माणसांनी दावणी बांधून ठेवलेल्या आहेत, दोनच जण फक्त जे टोकनवाले आहेत त्यांनी बांधलेले आहेत. आता बघा तुम्हाला हा माल बघायला भेटेल. आता हा कालचा माल आहे, अं, हा कमी जास्त करून आपण देऊन टाकतो. मुद्दल सुद्दल जरी आला याच्यामध्ये तरी आपण काम करून टाकतो. आता टोटल किती माल होता आपल्यापाशी आज?
एक सौ साठ नग थे पूरे.
एक सौ साठ.
एक सौ साठ में से एक सौ बीस बिक गए, चालीस एक सौ बीस के मतलब एक एक जन के पचास की ऑर्डर थी, उसको मिल गए.
एक सौ बीस बिक हाँ.
जन के चालीस के.
बस आज ऑर्डर वाले नाराज नहीं हो गए, सबको माल मिला. ये तर मित्रांनो, सगळ्यांना माल भेटलेला आहे. तर एकशे वीस आपण माल दिलेला आहे टोटल.
तो किसकी जैसे ऑर्डर है वैसा माल ला रहे.
बरोबर.
ऑर्डर ऑर्डर वाले को पहले मिल जाएगा.
ऑर्डर को पहिले माल मिल जरा. हां, तर मित्रांनो, आता तुम्हाला एक दाखवू इच्छितो अं, विटाकाइंड. हे बघा, विटाकाइंड म्हणून आहे.
ये जो नवे चारे का मुंह आ जाता कि बकरे को मुंह आ जाता और सूज जाता.
हां. बरोबर बरोबर मित्रांनो, हां, हे बघा, हे घरच्या शेळींसाठी, मशीनसाठी, सगळ्यासाठी आहे.
इसका पाँच पाँच एम एल दो टाइम पिलाई ना तो एकदम चार पाँच दिन में
तुम्ही बघू शकतात. एम आर पी काय याचीवाली? एकशे अस्सी रुपये एम आर पी दिसते, एकशे ऐंशी. तर मित्रांनो, जो नवीन चारा येतोय तो तोंडाला येतोय, मॅनकाइंड मॅनकाइंडचं आहे.
मुंह मुंह सूज जाता.
आपण कुठलाही प्रोडक्ट जाहिरात करत नाही, फक्त आपण आपल्या बच्चांसाठी आणलेलं आहे. याचं विटाकाइंड म्हणून आहे, तुम्ही देऊ शकतात. एकशे ऐंशी याचं किंमत आहे, बघून घ्या.
पाँच पाँच एम एल लेने का दो.
पाच पाच एम एल द्यायचं दोघी टाईम. पाजायचं आहे का पिणे पिलाने काय?
पिलाने का, इंग्लिश से पिलाने का पाँच पाँच.
हां, ठीक आहे.
ये मेरे घर के बकरे को गया था तो मैंने लाया था.
अच्छा.
तो वो दो तीन दिन में हाँ, रिजल्ट अच्छा है इसका से बकरे.
रिझल्ट अच्छा था. ठीक आहे. मित्रांनो, घरच्या बच्च्याला झालं होतं, त्याच्या आणलं होतं ते, तर रिझल्ट चांगला त्याचा आला म्हणून आणलेला आहे याला.
और अपनी एक बात ये, अपनी जाने जैसा शेतकरी अपने घर से माल लेके जाए आज, तो ऐसा कल के दिन इनका कल परसों का ऐसा मेडिकल कर लेने को ना, सर्दी बुखार का ये वो, जैसा अपने का ताजा माल आता, अपन कुछ करते नहीं है, क्योंकि इतना टाइम रहता नहीं अपने कन करने.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला प्रामाणिकपणे आम्ही सांगू इच्छितो, आमचा मालला कुठल्याही प्रकारचं वॅक्सिन नस वॅक्सिनेशन नसतं. आम्ही खोटं बोलून सुद्धा तुम्हाला माल देऊ शकतो. जर समजा ही गाडी आली, आम्ही तुम्हाला सांगू शकतो आम्ही फार्मवरनं माल आणलेला आहे, सगळं वॅक्सिन झालेलं आहे, असं सांगू. आम्ही खोटं सांगून तुम्हाला माल विकत नाही. आम्ही तुम्हाला जे ते खरं सांगतो. आमचा माल हा बाजारात आम्ही खरेदी केलेला असतो. तर अं, तुम्हाला सगळं वॅक्सिनेशन करून घ्यावं लागेल. उगाच आमचं खोटं बोलून तुमचं नुकसान कशाला? तुम्हाला असं वाटेल की सगळं वॅक्सिनेशन झालं आहे, काय झालं आहे.
जो मेडिकल करने का है, मतलब आज लेके जाए तो कल कर लेने.
हां, तेच. हां, तर तुम्ही आज माल घेऊन गेले तर तसं मला फोन करा, माझा नंबर असतो तुमच्यापाशी, तुम्हाला शंभर टक्के सल्ला देईल. फक्त रात्री साडेनऊपर्यंतच फोन करा, साडेनऊ नंतर फोन न करा.
तो हो सके तो जितना इनको धूप में रखेंगे उतना अच्छा बनेगा.
हा ना, धूप में ना, उन्हात ठेवायचं मित्रांनो, उन्हात चांगले चमक करताय बच्चे.
बारिश नहीं लगाना.
बारिश नाही हो. ठीक आहे, चालेल. तर चालेल मित्रांनो, झाले सगळे सौदे. बघा, आता एकशे वीस नग आपण विकलेले आहेत चालू.